काय विश्वजीत कदम सुद्धा काँग्रेस सोडणार? अशोक चव्हाण यांच्यासोबत अकरा आमदार आहेत आणि बीजेपी ऐवजी अजित पवारांच्या पक्षाचा त्यांच्यासाठी ऑप्शन खुला आहे. नेमकं काय घडलंय तेच आपण या व्हिडिओमधून पाहणार आहोत. नमस्कार, मी भारती आणि तुम्ही पाहताय बोल हटके. काँग्रेस नेते आणि माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण यांनी आमदारकीचा राजीनामा दिला असून ते भाजपमध्ये जाणार असल्याची चर्चा राजकीय वर्तुळात सुरू आहे. त्यांच्यासोबतच आणखी काही नेते देखील भाजपमध्ये जाणार असल्याच्या चर्चा सुरू झाल्या आहेत. काँग्रेसचे नेते आणि माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण आता भाजपच्या वाटेवर असल्याची चर्चा रंगली. अशोक चव्हाण यांच्यासोबत काँग्रेसचे काही आमदार सुद्धा भाजपच्या गळाला लागले आहेत. जर अशोक चव्हाण भाजपमध्ये आले तर पंधरा आमदार घेऊन यावं अशी अट भाजपकडून ठेवण्यात आल्याची चर्चा असतानाच काँग्रेस नेते विश्वजीत कदम यांचं नाव आता या चर्चेत आलेलं आहे. काँग्रेस नेते आणि माजी मंत्री अशोक चव्हाण तसेच विश्वजीत कदम पक्ष सोडून भाजपमध्ये जाणार असल्याच्या चर्चा जोर धरू लागलेल्या आहेत. त्यांच्यासोबत पाच ते सहा आमदार अजित पवारांच्या राष्ट्रवादीत जाण्याची चर्चा रंगली. हिरामन खोसकर, सुलभा खोडके, अस्लम शेख, अमीन पटेल यांच्यासह अन्य काही आमदारांची नावं सुद्धा चर्चेत आली आहेत. आगामी निवडणुकांच्या तोंडावर काँग्रेसला मोठं खिंडार पडण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. पण विश्वजीत कदम नेमकी काँग्रेस का सोडणार आहे? चला बघूया. माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण यांनी काँग्रेसच्या सदस्यत्वाचा आणि आमदार पदाचा राजीनामा दिल्याच्या बातम्यांनी जोर धरलेला असतानाच माजी राज्यमंत्री व भारती विद्यापीठाचे सर्वेसर्वा विश्वजीत कदम यांचाही भाजप प्रवेशाच्या चर्चांना उधाण आले. दोन हजार बावीस मध्ये मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी अचानकपणे भारती विद्यापीठाला भेट दिली होती. त्यावेळच्या भेटीदरम्यान विश्वजीत कदम आमचेच असं वक्तव्य त्यांनी केलेलं होतं. तसंच मागे एकदा कडेगावमध्ये झालेल्या एका कार्यक्रमामध्ये हे सरकार आपलंच असून तेथेही आपले मित्र असल्यानं विकास कामांना निधी कमी पडणार नसल्याचं विधान स्वतः डॉक्टर कदमांनी केलेलं होतं. तसेच विश्वजीत कदम महाविकास आघाडी सरकारमध्ये राज्यमंत्री होते तरी सुद्धा जिल्ह्याच्या राजकारणात आणि निर्णय प्रक्रियेत आमदार जयंत पाटील यांनी विश्वजीत कदम यांचं फारसं महत्त्व वाढणार नाही याची काळजी घेतलेली होती. त्यामुळं उघड नसली तरी खासगीमध्ये कदम यांनी नाराजीचा सूर आळवला होता. मतदारसंघातील विकास कामं व भारती विद्यापीठाचा राज्यभर पसरलेला पसाराही सांभाळण्याची जबाबदारी असल्यानं सत्तेविना डॉक्टर कदम यांची कोंडी होत असल्याचं पदोपदी जाणवत आहे. तसेच यासाठी भाजपचीही कदम यांना अनुकूलता दिसून येते. स्वर्गीय पतंगराव कदम यांच्या निधनानंतर झालेल्या पोटनिवडणुकीवेळी अखेरच्या क्षणी संग्रामसिंह देशमुख यांची उमेदवारी मागे घेऊन भाजपनं त्यांना पुढे चाल दिली होती. तर दोन हजार एकोणीस मध्ये झालेल्या विधानसभा निवडणुकीवेळी शिवसेनेला उमेदवारी देऊन तुल्यबळ उमेदवार मैदानात नसेल याचीही व्यवस्था भाजपकडून करण्यात आली होती. यावरून डॉक्टर कदम यांना भाजप प्रवेशासाठी पायघड्या घालण्याची तयारी अगोदरपासूनच दिसून येत असल्याची चर्चा जिल्ह्याभरात सुरू आहे. दरम्यान काही दिवसापूर्वी अशोक चव्हाणांसह विश्वजीत कदम भाजपमध्ये जाणार का या चर्चेवर विश्वजीत कदम यांनी प्रतिक्रिया देताना म्हटलं होतं की काँग्रेस पक्षाच्या वरिष्ठ नेत्यांनी पक्षातील कोणीही भाजपमध्ये जाणार नसल्याचं स्पष्ट केलंय, त्यामुळं मी पुन्हा यावर वक्तव्य करणं अपेक्षित नाही. आमचे विधिमंडळ पक्षाचे नेते आणि माजी महसूल मंत्री बाळासाहेब थोरात यांनी काँग्रेस नेत्यांच्या भाजप प्रवेशाबाबतच्या चर्चांवर स्पष्टीकरण दिलं आहे. माजी मंत्री अशोक चव्हाण असतील किंवा इतर नेते असतील त्यांच्या बाबतीत माध्यमात येणाऱ्या बातम्यांबाबत थोरात यांनी वक्तव्य केलेलं आहे, त्यामुळं त्यावर मी आता काही बोलू इच्छित नाही असंही कदम यांनी म्हटलं होतं. विश्वजीत कदम यांच्या भाजप प्रवेशाबद्दल तुम्हाला काय वाटतं जरूर कमेंटमध्ये व्यक्त व्हा आणि बोल हटके या आपल्या यूट्यूब चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा.